नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. मित्रांनो, ई पीक पाहणीला दोन ऑगस्ट पासून सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न होता की ई पीक पाहणी करत असताना एका नंबरवरून किती पीक पाहणी करता येतात, याबद्दल आपण थोडक्यात पटकन माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ई पीक पाहणीबद्दल व इतर माहितीबद्दल तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. मित्रांनो, सध्याला ई पीक पाहणी अजून चालू झालेली नाही. ई पीक पाहणीमध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत. पीक पाहणी कशी करायची याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याच्यानंतर ई पीक पाहणी करत असताना कोणती खबरदारी घेतली पाहिजे जेणेकरून आपला विमा रिजेक्ट होणार नाही, त्याबद्दल देखील मी व्हिडिओ बनवला आहे, त्याची देखील मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता आणि आपली ई पीक पाहणी योग्यरित्या पार पाडू शकता. तर राहिला प्रश्न, ई पीक पाहणी करत असताना एका नंबरवरून किती ई पीक पाहणी करता येतात. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला सांगायचं आहे की एका नंबरवरून नाही, आपल्याला एका मोबाईलवरूनच जास्तीत जास्त शंभर ई पीक पाहणी करता येतात. मागच्या वर्षी पन्नास बावन्न ई पीक पाहणी करता येत होती, यावर्षी शासनाने त्याची मर्यादा वाढवून शंभर केलेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या मोबाईलमधलं सिम काढून तुम्ही दुसरं सिम टाकल्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणी करता येईल, तसं होणार नाही मित्रांनो. तुम्ही सिम कितीही टाकलं तरी तुमच्या मोबाईलमध्ये फक्त शंभरच ई पीक पाहणी करता येणार आहेत. त्यामुळे जे काही शेतकरी आहेत, जे काही ज्या शेतकऱ्यांना जमत नाही, तुम्ही त्यांची जर मदत करणार असाल तर तुम्हाला दुसऱ्या शंभरच्या पुढे जर तुम्हाला ई पीक पाहणी कराव्या लागणार असतील तर तुम्हाला तुमचा मोबाईलच दुसरा घ्यावा लागणार आहे आणि तुमची शंभरच्या पुढची जी लोकांची ई पीक पाहणी आहे ती करावी लागणार आहे. दुसरा पर्याय म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांशी ई पीक पाहणी करण्याचा कालावधी संपतो त्यावेळेस ई पीक पाहणी सहाय्यक म्हणून एक गावामध्ये एक एक पद नेमलेलं आहे, तिथून तुम्ही एका मोबाईलवरून एका सिम कार्डवरून संपूर्ण गावची ई पीक पाहणी करता येणार आहे. प्रत्येक गावामध्ये एक सहाय्यक म्हणून एक व्यक्ती काम करत आहे. तुम्ही तलाठी कार्यालयाशी संपर्क करून तो व्यक्ती कोण आहे तो पाहायचा आहे आणि तुमची ई पीक पाहणी करता येत नसेल तर तुम्हाला तिथे करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सहाय्यक म्हणून काम करायचं असेल तर देखील तुम्ही तलाठी कार्यालयाशी संपर्क करून तुम्हाला ई पीक पाहणी सगळ्या गावाची करता येऊ शकते. तर मित्रांनो, हा होता याबद्दलचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते देखील जरूर कळवा. ई पीक पाहणीबद्दल कोणतीही तर अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा, त्यावरती मी सविस्तर व्हिडिओ बनवेन आणि तुमची जी काही अडचण असेल त्याची निवारणा करण्याचा प्रयत्न करणार आहे. परत भेटू एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.